नमस्कार, सुमन गोट फार्म, दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. हा भाग आपला ब्रिडर बोकड आहे. साधारण 17-18 महिन्याचा बोकड आहे. आपल्या घरच्या शेळीपासून जुळ्यातील करडू आहे. आपण हा ब्रिडर म्हणून सांभाळलेला आहे. बघा किती शांत बोकड आहे. शांत बोकड हाच आपल्या फार्मचं वैशिष्ट्य आहे. मारका बोकड हा फार्मला नेहमी नुकसानदायक ठरतो. आपण ब्रिडर कशाला म्हणतात किंवा ब्रिडर बोकड कशाला म्हणतात? घरच्या शेळीपासून तयार झालेलं लहान पिल्लू आपण जेव्हा मोठं करतो, त्या पिल्लाला, त्या बोकडाला आपण ब्रिडर म्हणून, घरचा ब्रिडर बोकड म्हणून म्हणू शकतो. किंवा 2 ते 3 महिन्याचं चांगल्या वंशावळ असलेल्या शेळीचं करडू आपण घरी आणून दूध पाजून खुराक चारून त्याला मोठं करतो, तो आपला ब्रिडर बोकड म्हणतात. 2, 3, 4 वर्षाचा मोठा बोकड विकत आणून दुसऱ्याच्या फार्मवरनं त्याला आपला ब्रिडर बोकड म्हणत नाहीत. तो किती केला तरी दुसऱ्याने तयार केलेला बोकड असतो. आपल्या फार्मवरती तयार केलेला बोकड हा आपला बोकड असतो. पण विकत आणलेला बोकड, त्याच्यापासून जेव्हा लहान पिल्लं तयार होतात, करडं तयार होतात, ती त्याची ब्रीड लाईन आहे. त्यापासून जे करडू मोठं कराल ते तुमचं ब्रिडर बोकड होऊ शकतो. आता आपण बघूया ब्रिडर बोकडाचे गुण किंवा कोणता बोकड आपण ब्रिडर म्हणून सांभाळू, त्याचा आपण गुण बघूयात. ज्या शेळीला दूध चांगले आहे, तिची वंशावळ चांगली आहे, अशा शेळीचे जुळे किंवा तिळे यातील एक करडू आपण ब्रिडर म्हणून सांभाळायचे. 4 दाताचा बोकड झाल्यानंतरच त्या बोकडापासून शेळ्या क्रॉस कराव्यात. त्याच्या अगोदर शेळ्या क्रॉस करू नयेत. नाक, कान, डोळे, शिंग हे त्या बोकडाचे सौंदर्य आहेत, हे त्याचे गुण नाहीत. त्यामुळं शरीरयष्टीने मजबूत असलेला बोकड, असाच बोकड आपल्या ब्रिडर म्हणून सांभाळावा. आपण काय करतो, 3 वर्षाच्या पुढं बोकड झाला की तो विकतो. असं न करता 3 वर्षाच्या पुढं झालेला बोकडच हा वजनदार करडं, त्याच्यापासून जन्माला येणारा करडंच ही वजनदार, मजबूत आणि आरोग्यदायी लांबलचक करडं पैदा होतात. त्यासाठी 3 वर्षाच्या पुढचा बोकड झाला तर विकू नये. जास्तीत जास्त वय झालेल्या बोकडाकुंटच शेळ्या क्रॉस कराव्यात किंवा जास्त वय झालेला बोकडा कुंटच आपल्या बोकड आपल्या शेळी फार्मवरती ठेवावा. जो बोकड शांत असतो त्या बोकडापासून होणारी पैदास ही नेहमीच चांगली असते. त्यापासून होणारी करडं हे वजनदार, लांबलचक जन्माला येतात.
ज्या बोकडाचा अंडकोश मोठा असतो अशा बोकडाकुंट पैदा होणारी करडं भविष्यात जास्त दूध देणारी पाटी जन्माला येतात. त्यामुळं अंडकोश हा नेहमीच बोकडाचा मोठा लांब असला पाहिजे. न सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा ब्रिडर बोकड हा मारका नसला पाहिजे. त्याचा हा मारका बोकड हा आपल्या फार्मला नुकसानदायकच ठरतो. असे साधारण आपल्या बोकडापाशी ब्रिडर म्हणून सांभाळताना गुण पाहिजेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.